यात्रा सुरू केली आणि ती अखंडितपणे आजही सुरू आहे आणि म्हणून हजारो लाखो भाविक भक्त राज्यभरातून या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि या मनोभावे नाथांचं दर्शन घेत असतात नाथांच्या समाधीचं दर्शन घेत असतात आणि या ठिकाणी ही मलंग यात्रा अनेक दिवस या ठिकाणी सुरू असते राज्यातून परराज्यातून देखील हजारो लाखो भाविक या मलंगनाथाच्या उत्सवामध्ये यात्रेमध्ये सहभागी होतात मी त्यांचं स्वागत करतो यावेळेस मलंग भक्तांसाठी फेनिक्युलरची सेवा सुरू झालेली आहे त्यामुळे यावर्षी ज्या लोकांना वयोवृद्ध आहेत महिला आहेत ज्यांना इच्छा असून देखील मलंगनाथाचं नवनाथांचं दर्शन घेता येत नाही वंचित राहतात त्यांना फेनिक्युलरमुळे ती सेवा प्राप्त झालेली आहे आणि म्हणून सगळेच जण आलेले मलंग भक्त या ठिकाणी या मलंगमुक्तीच्या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत याचा आनंद आहे आणि सगळ्यांना दर्शन घेता येतं याचाही आनंद आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा जो काही अखंड मलंग मुक्तीचा जो काही यात्रेचा सोहळा आहे हा अविरतपणे अखंडपणे सुरू ठेवण्याचं काम या ठिकाणी मलंग भक्तांनी सुरू ठेवलेलं आहे मी त्यांना शुभेच्छा देतो यामध्ये बिलकुल ठाण्याच्या कोर्टातही हायकोर्टातही केस सुरू आहे आणि लवकरच या ठिकाणी मलंग भक्तांची इच्छा या ठिकाणी न्यायदेवता पूर्ण करेल